साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मला तुमचं थोडं नाव सांगा बरं.
माझं नाव बाबासाहेब गंगाधर पंडित, मुक्काम मंगरूळ, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, बरं साहेब, आता आपण हे डाळिंबाच्या प्लॉटवरती आहे. आपली किती झाड आहेत बरं?
माझे पूर्ण एक 600 झाडाचा प्लॉट आहे आणि एक नवीन आहे तो 400 झाडाचा प्लॉट आहे.
बरं बरं बरं, तुम्ही आता या प्लॉटला सेटिंगपासूनच केरन टेक्नॉलॉजी वापरली.
हो. हो.
बरं, तुम्हाला त्याचं काय लक्षात आलं बरं? पहिली गोष्ट जमिनीमध्ये काय लक्षात आलं?
हो, आणि सेटिंगच्या अवस्थेत मी काय केलं ते आपलं कंपनीचं प्रोडक्ट बॉस खालून सोडलं होतं आणि एक बॉबची फवारणी वरून टाकली होती समजा.
हां. हां हां.
तर ते केल्याच्या नंतर जे सेटिंगचा स्ट्रोक आहे तो अतिशय असा लंबा निघाला आहे.
हां. बरोबर. आज आपण पाहतोय फळ जे पाहतोय याला जाडी चांगली आहे, स्ट्रोक चांगला आहे,
हो.
स्ट्रोक लांब आहे.
बरोबर ना? स्ट्रोक चांगला असल्यामुळे साईजला आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. हां, पुढं?
मग त्याचा स्ट्रोक चांगला निघाला आहे.
हां.
आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हटलं म्हणजे माझा त्या ड्रॉपिंगमधून बाग तर वाचलाच.
बरोबर. आता या या बागेला पाणी कधीचं आहे?
नाही तर त्या टायमाला असं वाटत नव्हतं.
किती तारखेचं पाणी आहे?
21 डिसेंबरचं पाणी आहे.
21 डिसेंबरचं पाणी.
हो हो
म्हणजे जे त्या पिरियडला जे सेटिंगची अडचण असते तर ती सेटिंगची अडचण नाही, आता झाडाला सेटिंग चांगलं झालं.
हो.
आता अंदाजे एका एका झाडाला किती किती सेटिंग आहे बरं तरी?
ते एका एका झाडाला तरी पण काही झाडाला 200पर्यंत आहे, काही ते 150, काही ते 100, 125, 100 प्लस सेटिंग आहे.
बरोबर. म्हणजे 150, 200, 100 अशी सेटिंग आहे,
हो हो हो
आणि हे फळाला बघा ना, स्ट्रोक बघा ना,
बरोबर ना? आणि इथं जर पाहिलं तर बघा पेरूसारखा आकार आहे त्याचा.
हो हो.
म्हणजे लांबट फळ आहे.
अच्छा, म्हणजे सेटिंग चांगलं झालं.
हो, सेटिंग चांगलं झालं आहे. पुन्हा त्याच्यात झाडाची कॅनोपीसुद्धा योग्य राहिली, खाली पांढरी मुळी चांगली आहे.
आज आपण खाली दाखवा बरं मला.
तेव्हापासून पांढरी मुळी चांगला स्ट्रॉंग.
म्हणजे जेव्हापासून सोडलं आहे.
हो, तेव्हापासून पांढरी मुळी चांगली त्याची.
हां हां. हे पहा, सहज जरी उकारलं तर मुळीचं प्रमाण चांगलं आहे, बरोबर ना?
भरपूर आहे.
आता जेव्हा आपण आलतो तेव्हा मुळी आपण चेक केली होती, बरोबर ना?
हो, कमी
मुळी नव्हती आहे का ना? आणि सेटिंग नव्हतं काहीच. हे तुम्हाला वाटलं होतं की बाबा सेटिंगच्या बाबत तुम्हाला काय वाटलं होतं?
सेटिंग सेटिंग त्यावेळेस तर असं होतं 99% वाटत होतं हे ड्रॉप 100% होणार.
हां
पण ज्या वेळेला आपलं ते बॉस सोडलं आहे तर त्यामुळे ते ड्रॉपचा विषय.
हां. हां, ड्रॉपिंग न होता सेटिंग 100%, जेवढी पण कळी होती तेवढी 100% सेटिंग झाली.
हां. हो हो, होऊन गेली. हो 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 हो, एकदम एक नंबर समाधान.
तुम्ही समाधानी आहेत का याबाबत? आहे का नाही?
हो.
आता तुमच्या इथले बाकी शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे?
बाकी शेतकऱ्यांचं माझ्यासोबत तर भरपूर शेतकऱ्याचं पाणी आहे.
हां
माझ्या आवडचं पण काही पाणी आहे, पण ते असं एक पण सेटिंग झालं नाही, पुरं ड्रॉप होऊन गेलं आहे.
हां. अच्छा,
एक मी माझाच प्लॉट आहे की बाबा केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं माझा ड्रॉपिंगमधून वाचला आहे.
आता इथं बरेच शेतकरी वापराय पण लागलेत ते पाहून आहे ना?
हो, बरेच मी सांगितलं शेतकऱ्यांना रिझल्ट चांगली असल्यामुळे माझा बाग पाहून ते पण वापरायला लागलं.
Okay okay. आता निश्चित तुम्ही पुढचं पण शेड्यूल याचं पूर्ण करणार आहे, बरोबर ना?
हो, करणार करणार करणार. हो, धन्यवाद.
ओके, धन्यवाद साहेब.